श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 21 जुलै गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आयुष्यात कोणतंही चांगलं काम होत नाहीये, आयुष्यात काही एक ठीक चाललेलं नाहीये. जर आयुष्य चांगलं करायचंय तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी निश्चितच आपल्याला दत्तगुरूंची एक सेवा करायची. ही सेवा करताय तर बघा 24 तासामध्ये अख्खं आयुष्य बदलून जाईल. आयुष्यात चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. जर रोजच तुम्हाला घरातल्या लोकांचा त्रास आहे, समाजातल्या लोकांचा त्रास आहे, शेजारच्या लोकांचा त्रास आहे, ऑफिसच्या लोकांचा त्रास आहे, किरकिर आहे, भांडण तंटा आहे, वादविवाद आहेत, अक्षरशः डिप्रेशन तुम्हाला येतंय, टेन्शन येतंय, काळजी वाटती, घाबरताय तुम्ही, तर निश्चितच दत्तगुरूंची एक पॉवरफुल सेवा सांगतो. बघा, जर तुमच्यावर कुणी काही केलेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये कुणी काही पाठवलेलं असेल किंवा कोणत्याही काळ्या विद्या तुमच्या घरावर किंवा तुमच्यावर झालेल्या असतील, त्याही अगदी या सेवेतनं अगदी दूर होऊन जाईल. ही सेवा जो मनुष्य प्रामाणिकपणे करेल त्याचं आयुष्य अगदी राजासारखं झाल्याशिवाय राहणार नाहीये, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून टाका, व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा, नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता आयुष्यामध्ये जर आपल्या सर्व मंगल गोष्टी व्हाव्या किंवा आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही कामं आपली अडून पडू नयेत किंवा कोर्ट कचेरी असतील त्या कोर्ट कचेरीच्या कामातही आपले निकाल आपल्या बाजूने लागावे जर असं वाटतंय तर आजपासूनच एक पॉझिटिव्ह माइंड ठेवा आणि दत्तगुरूंची ही सेवा घरामध्ये चालू करा. ही पौर्णिमेला नव्हे तर मी म्हणतो की प्रामाणिकपणे फक्त 4 महिने तुम्ही ही सेवा करा. घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाहीये, घराचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे प्रामाणिकपणे दादाचे शब्द आहेत. त्यासाठी तुम्हाला रोज गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय मोबाईलवर ऐकायचा आहे किंवा घरामध्ये पुस्तक असतील, ग्रंथ असतील तर वाचायचा आहे. त्याच्यानंतर 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत. ही सेवा आहे. ही सेवा कंटिन्यू पौर्णिमेपासून 4 महिने करा आणि येणारे रिझल्ट दादाला निश्चितच सांगा. एक मात्र अट लक्षात ठेवा की या साधनेच्या काळात किंवा या सेवेच्या काळामध्ये तुम्ही दारू प्यायची नाही आणि मटण खायचं नाही. बघा, दत्तगुरु तुम्हाला सर्व संकटातून नक्कीच बाहेर काढतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.